नमस्कार मित्र हो, मी ऋषी. आज शनिवार रविवार असल्यामुळे मी गावाकडे आलेलो आहे आणि गडबड धावपळ एवढी झाली की कालचा व्लॉग टाकायला वेळच मिळाला नाही. आज सुद्धा 6:30 6:45 वाजलेले आहेत. आता आज निघालेलो आहे घरला. पाणी लावलेलं, तुम्हाला इंजिनाचा आवाज येतच असेल, ते आता बंद केलेलं आहे. तेव्हा आपलं इथं आहे हे कॅनॉलमधलं पाणी. तर आता हा हे बघा केवढं खोल आहे, तिथं वर जायचं आपल्याला. तर आता जाऊया. हे आलेलो आहे आपण वर. आणि आज या आठवड्यात सगळं काम आपलं झालेलं आहे. तर आठवडाभर आपण रिलॅक्स निवांत कंपनीत काम करायचं. हे बघा, ही पाणी पण सगळं झालेलं आहे. ह्याच्यावर औषध तेवढं मारायचं राहिलेलं आहे. ते पप्पा म्हणतात माझं मी मारतो. तर व्लॉग आता अपलोड करतो मी संध्याकाळी जाऊन. हे बघा आपला गहू लोकवन. कमेंटमध्ये जरूर सांगा गहू कसा आलेला आहे ते. आता कमरेच्या एवढ्या उंचीला आलेला आहे. खाली पण एक थोडं 3 गुंठ आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. आपले सामान घेऊया. हेच आमचं हत्यार आता. हे खोरं, पाण्याची बाटली आणि टॉवेल. हा बघा, तिथली टी बंद केली, वर पाणी काढलेलं. यावा हे पाणी. हा सुद्धा गहू मस्त आलेला आहे. तर मित्रो, कमेंट करून नक्की सांगा गहू कसा आलेला आहे. आणि परत एकदा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये कोल्हापूर शहरात शिवजयंती कार्यक्रमानिमित्त. चला, टाटा, गुड बाय.